आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नाम ओठावरी गणेशा तुझे नाम ओठावरी, सरस्वती तूच वंदन गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्यामुळे रे. सरस्वती तूच वंदन गौरी सुतारे, मंगलमय गीत तुझे तुझ्या.
जनता विद्यालय आघारमधील 1994च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तब्बल 30 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर नुकताच पार पडला.
सगळे विद्यार्थी नाही का? सत्कार.
सुनीता पगार. 94-95च्या बॅचला होतो दहावीला. तर आम्ही इथं जनता विद्यालय आघार खुर्द इथे सगळे जमलेले आहोत. गेट टुगेदर झाला आमचा. तब्बल 30 वर्षानंतर आम्ही सगळे एकत्र आलेले. आम्हाला खूप आनंद होतो आहे. मला तर खूप आनंद होतो आहे. <laughs> आजचा दिवस खूप अविस्मरणीय राहणार आहे तो सगळ्यांसाठी. खूप खूप आनंद होतो आहे. शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत एवढा काही आनंद होतो आहे आज.
सन 1994-95ची दहावीची बॅच. आम्हाला अत्याधिक आनंद होत आहे की त्या बॅचने आमंत्रित केलं आणि त्यामुळे आमच्याच शाळेत हा कार्यक्रम पार पडला, त्याच्यामुळे मला फार आनंद होत आहे. आता दहावीनंतर आमच्याकडून ते विद्यार्थी गेले होते. ते विद्यार्थी कुठे आहेत, काय आहेत, काय करतायत, ठराविक विद्यार्थ्यांची मला ओळख होती, कारण मी पण त्यांच्या ग्रुपला जॉईंट होती. पण काही मुली ज्या अशा होत्या की आपल्या संसारात गुरफटल्या होत्या. तसं या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी जो कार्यक्रम घडून आणला त्याच्यामध्ये मेन कार्यकर्ते योगेश किशोरी असतील, मोरे डॉक्टर असतील, आणखी बाकीचे काही विद्यार्थी असतील, या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम पार पडला. त्याच्यामुळे प्रथमतः त्या सर्व विद्यार्थ्यांचे आभार.